राहुल जोशी हे मुंबईमधले एक व्यावसायिक. 2020मध्ये त्यांनी मोठा निर्णय घेतला आणि शहरात स्वतःचं घर विकत घ्यावं असं त्यांना वाटलं. मग त्यांनी शोधाशोध केली आणि आपल्या बजेटमध्ये बसेल इतक्या अमाऊंटची म्हणजे 76 लाखाचं त्यांनी घर विकत घेतलं. सगळा व्यवहार हा व्यवस्थित झाला, बँकेतून झाला, कुठल्याही पद्धतीने त्यांनी रोखीचा व्यवहार केला नाही, लपवाछपी केली नाही. पण त्यांना काही महिन्यातच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून नोटीस आली. आता नोटीसमध्ये लिहिलं होतं की त्यांच्या खरेदी केलेल्या फ्लॅटच्या रेडी रेकनर व्हॅल्यू आहे, म्हणजे जी काही स्टॅम्प ड्युटी ऑथॉरिटीकडून जी व्हॅल्यू काढली जाते त्याची व्हॅल्यू आहे ही 1 करोड 31 लाख आहे. म्हणजेच राहुल यांनी जी बाजारात जी 76 लाखाला घर घेतलं होतं त्यानुसार जर बघायला गेलं तर त्याच्यातला जो डिफरन्स होता हा 55 लाखाचा होता, हा खूप मोठा होता. मग इथेच आयकर विभागातला आपलं एक इन्कम टॅक्स एक सेक्शन आहे, Section 56(2)(10) हे लागू होतं. हा कायदा म्हणतो की जर एखादी प्रॉपर्टी जर तुम्ही विकत घेतली आणि तिची जर स्टॅम्प व्हॅल्यू म्हणजे ॲक्च्युअल जे ट्रान्झॅक्शन झाले आणि स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू ह्याच्यातला जर डिफरन्स हा 10%पेक्षा जास्त असेल तर ते तुमचं एक्स्ट्रा इन्कम मानलं जातं, एक्स्ट्रा बेनिफिट मानलं जातं आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते इन्कम जे आहे हे इन्कम फ्रॉम अदर सोर्समध्ये कन्सिडर केलं जातं. राहुलच्या बाबतीत हा फरक 55 लाखाचा होता. आयकर विभागाने म्हटलं तुम्ही जणू 55 लाख फुकटातच मिळवलेत, म्हणजे तुमचा हा फायदा झालेला आहे. आणि त्यावरती आयकर विभागाने म्हणजेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जवळजवळ 30%च्या हिशोबाने 17 लाख रुपयाची मागणी केली. राहुल हादरला, त्याला वाटलं की हे कसं शक्य आहे, मी पूर्णपणे तर कायदेशीररित्या हा सगळा व्यवहार केलेला आहे, घराचा सौदा योग्य दरात झाला होता. तेव्हा त्यांनी ह्या सगळ्यावरती ज्यावेळी त्याला नोटीस आली त्याच्यानंतर त्यांनी ITATमध्ये अपील केली, म्हणजे इन्कम टॅक्स अपलेट ट्रायब्युनल. मग ट्रायब्युनलमध्ये ज्यावेळी हा राहुल गेला त्यावेळी त्यांनी ते सांगितलं की हे जे घर मी ज्यावेळी घेतलं होतं तर त्याची जी अवस्था होती ती चांगली नव्हती, म्हणजे फरशी गंजलेल्या होत्या, म्हणजे फरशी खराब झाल्या होत्या, भिंती बऱ्याचशा खराब झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे रजिस्ट्रारचा एक valuation report पण त्यांनी काढला होता आणि त्यानुसार त्यांनी रजिस्टरच्या व्हॅल्युएशनप्रमाणे त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू जवळजवळ 75-77 लाख रुपये आली होती. हा सगळ्याचा सगळा डेटा त्यांनी इन्कम टॅक्स ITAT समोर मांडला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आजूबाजूचे जे फ्लॅट्स विकत घेतले होते त्यांची व्हॅल्यू, त्याच्या आजूबाजूच्या घरांचे जे रजिस्ट्रेशन डिपार्टमेंटकडून रजिस्ट्रेशन होतं त्याच्यातली व्हॅल्यू वगैरे असे बरेचसे पुरावे त्यांनी घेतले आणि ते ITATमध्ये समोर सादर केले. ट्रायब्युनलने ते सगळेच्या सगळे पुरावे तपासले आणि जे राहुलने सांगितलं होतं त्याच्यावर त्यांना विश्वास वाटला. मग काय, मग ट्रायब्युनलने त्याच वेळेला राहुलला सांगण्यात आलं की जे तुमचं रेडी रेकनर व्हॅल्यू होता त्याच्यातला जो डिफरन्स होता आणि ॲक्च्युअल जे तुम्ही घर घेतलं ह्याच्यामधला जो डिफरन्स आहे हा खरंच तेवढा नसावा. आणि हे सगळं मान्य केल्यामुळे काय झालं की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने ते सगळं ॲक्सेप्ट केलं आणि तुम्हाला त्यांना एक क्लीन चिट दिली. ह्याचा अर्थ असा काय होतो, तर तुम्ही ज्यावेळी कोणताही व्यवहार करता तो फक्त व्यवहार करू नका, त्याचबरोबर त्याच्यातले रेडी रेकनर व्हॅल्यू आणि ॲक्च्युअल मार्केट व्हॅल्यू ह्याच्यामध्ये किती डिफरन्स आहे, ह्याचा डिफरन्स 10%पेक्षा जास्त आहे का, आणि जर हा 10%पेक्षा जास्त असेल तर त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात असलेली इतर कागदपत्र हे सगळंच्या सगळं तुम्हाला जपून ठेवणं गरजेचं आहे. तर आणि त्याचबरोबर त्याचे जे काही रिटर्नमध्ये पुरावे असतील, काही तुमच्या प्रॉपर्टीचे फोटोग्राफ्स असतील, आजूबाजूचं मार्केट व्हॅल्यू असेल, ह्याचं सगळ्याच्या सगळं रिपोर्ट्स तुम्हाला रेडी करणं गरजेचं आहे. जर तसं नाही झालं तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तुम्हाला अतिरिक्त फायदा झाला याच्या नावाखाली तुम्हाला 30% लावू शकतं. आता त्यामुळे काय होतं की हे सगळं घेत असताना तुम्हाला डॉक्युमेंटेशन, बाकीची गोष्ट आणि त्याचबरोबर तुमचा त्या म्हणजे एखाद्या चार्टर्ड अकाउंटंट किंवा कन्सल्टंटचा सल्ला घेणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला असं होतं की प्रॉपर्टी ज्यावेळी तुम्ही विकत घेता त्यावेळी प्रॉपर्टी विकत घेत असताना रेडी रेकनर व्हॅल्यू ह्या आजूबाजूच्या गोष्टींवरती डिपेंड असतं. म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला टॉवर्स असतील, मोठमोठे इमारती असेल, कॉर्पोरेट वर्ल्ड असतील, तर त्या हिशेबाने तुमची व्हॅल्यू लावली जाते. कारण ह्या ज्या टॉवर्समध्ये किंवा कॉर्पोरेट्समध्ये वेगवेगळ्या सुविधा देतात, जसं पार्किंग असतं, त्याचबरोबर इतर अम्युनिटीज असते, जिमखाना असतं, आणि अशाच सुविधा जर तुमच्या बिल्डिंगमध्ये भेटत नसतील, तुम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहता त्या ठिकाणी भेटत नसेल, तर तुमचा हा फरक असणं योग्यच आहे. तर उद्या सकाळी जर तुम्हाला अशा पद्धतीची कोणतीही नोटीस आली तर या संदर्भातले सगळे पुरावे जमा करा, ज्याचा तुम्हाला भविष्यामध्ये एखादी केस आली, नोटीस आली तर त्याच्यासमोर तुम्हाला देण्यासाठी त्याचा फायदा होईल.